जिल्ह्याच्या बाळापूर तालुक्यातील पारस परिसरात सोमवारी रात्रीपासून सुरू असलेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने हाहाकार माजवला आहे. रात्री तीन वाजल्यापासून ते आज सकाळी सात वाजेपर्यंत तब्बल चार तास सलग कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे पारस गावाला अक्षरशः नदीचे स्वरूप प्राप्त झाले होते. या अनपेक्षित आणि तीव्र पावसाने परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले असून नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पारस आणि आजूबाजूच्या पाच ते सहा गावांमध्ये ढगफुटीदृश्य पाऊस झाला. यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरले, शेतात पाणी साचले आणि नदी नाल्यांना पूर आला. पावसाच्या तीव्रतेमुळे अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले, वाहतूक ठप्प झाली, तर काही ठिकाणी घरांचे आणि शेतीचे मोठे नुकसान झाले. पारस गावातून वाहणाऱ्या पाण्याने रौद्ररूप धारण केले होते. अनेक घरांमध्ये पाणी घुसल्याने लोकांचे संसारोपयोगी साहित्य, धान्य आणि इतर किमती वस्तू पाण्यासोबत वाहून गेल्या. शेतीतही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून उभी पिके पाण्याखाली गेली आहेत. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या पावसाने हिरावून घेतला आहे. पहाटेच्या वेळी अचानक आलेल्या या पावसाने नागरिकांना सावरण्याची संधीही मिळाली नाही. जीव वाचवण्यासाठी अनेकांना सुरक्षित ठिकाणी धाव घ्यावी लागली. विशेष म्हणजे बाळापूर तालुक्याच्या काही भागात पावसाने हाहाकार माजवला असताना अकोला शहरासह जिल्ह्याच्या अनेक भागात मात्र पावसाचा एकही थेंबही पडलेला नाही. जिल्ह्याच्या हवामानातील ही असमानता लक्ष वेधून घेणारी आहे. स्थानिक प्रशासनाने नुकसानीचा अंदाज घेण्यासाठी पाहणी सुरू केली आहे. मदत आणि बचाव कार्याची तयारी सुरू करण्यात आली असून बाधित नागरिकांना तात्काळ मदत देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या ढगफुटी सदृश्य पावसामुळे झालेल्या नुकसानीमुळे पारस आणि आसपासच्या गावांमध्ये चिंतेचे वातावरण आहे.